Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते flying with Shilpa's family या यूट्यूब चॅनलवरती. आज आमचा दुसरा दिवस आहे florida ट्रिपचा. तर आज आपण Gatorlandला जाणार आहोत. त्याला मगरींची दुनिया असे म्हटले जाते. Gatorlandला alligator कॅपिटल वर्ल्ड असे म्हटले जाते. Gatorland हे theme park आहे आणि ते एकशे दहा एकरमध्ये पसरलेले आहे आणि ते अमेरिकेतल्या orlando, florida राज्यात आहे. हे theme park oven Godwin यांनी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये बनवले आहे आणि ते मगरी आणि विषारी सापांसाठी ओळखले जाते. जसे की आपण पूर्ण पार्कमध्ये फिरल्यावर आपल्याला दिसेल सगळीकडे मगरीच मगरी आहेत आणि हे खरंच आश्चर्यजनक अनुभव आहे. ह्या पार्कमध्ये खूप सारे शो होतात आणि आज आपण ते पण बघणार आहोत. तर चला मग आता आपण पुढे चाललो आहोत शो बघण्यासाठी. जे हे पार्क आहे त्यामध्ये जे पण शो होतात त्यामध्ये एज्युकेशनल प्रेझेंटेशन दिले जाते. हा जो शो आहे त्याचे नाव आहे अपक्लोज एन्काउंटर्स.
Open your eyes. Sorry, put your hand. No, you know what? Okay, fine. I'm not gonna make you hold them, okay? But I'm gonna ask one thing, okay? You gotta touch the butt. fifteen pounds is the weight limit.
हे खरं तर वेगवेगळ्या कंट्रीचे स्नेक्स आहेत आणि त्याबद्दल त्यांनी पुढे माहिती सांगितली आहे, ते तुम्ही पण बघा.
Yes, sir. Yeah?
All right, can any pygmy rattlesnake, also known as a dusky pygmy? One snake with two names, one of the venomous snakes that we have here in the state of Florida, folks. Now that pygmy part, that comes from this guy's size. These snakes are only getting about twenty-four inches long. They are the smallest species of rattlesnake in the entire world. This
So, so who said cottonmouth? Who said it? Come on down. You want yourself a free steak? No, I'm just kidding. Sit right there. But he's exactly right. This is a cottonmouth, otherwise known as a water moccasin, one of the several venomous snakes we have.
It's a cow.
They didn't put a cow in a box here. They no way.
I don't know, man. It's got spots like a cow. Come look at this thing, dude.
Yeah, spots doesn't make it a cow. <laughs> Oh my God!
Yeah.
I'm not helping you. I got a splinter on my workers' comp.
What? Oh, great.
H R moves faster than I do.
All right. Fair enough. Okay, Jesse, so if you're not gonna help me, man, then I...
Uh-huh.
Audience, are they cheating? No. All right, how about now?
All right, all right, what's your name, ma'am? Does anybody know what this is right here? It's not a python, folks. This is a red-tailed boa constrictor, one of the largest constrictor snake species in the world. They can get anywhere between ten and thirteen feet in length when they are full grown. And they are constrictors, which means they are not venomous, folks. What these snakes are gonna do instead is they're gonna take their head, wrap it around.
आता आपण जाणार आहोत व्हाईट alligator बघण्यासाठी. इथे आपल्याला दिसली आहे भरपूर मोठी पांढरी मगर. ती पाण्यामध्ये चालत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये ती खूप छोटी वाटत असेल, पण समोरासमोर बघितल्यावर ती खूप मोठी आहे. पांढऱ्या कलरची मगर आम्ही पहिल्यांदाच बघितली आणि आम्ही इथे पाहिलं की तिथले लोक त्यांची जास्त काळजी घेतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या तिथे मगरी आहेत आणि त्यांचे वेगवेगळे नावे आहेत. त्यांच्या वेगवेगळ्या सवयी बनवल्या आहेत. जिथे त्यांची फॅमिली आहे ते एकत्र राहतात. त्यांचा जो टाईम असतो ते लोक काळजीपूर्वक पाळतात. त्यांचे जे खाण्याचे डाएट आहे त्यांना ते फॉलो करतात. आपण इथे ॲनिमलला फीड करू शकतो. ह्या पार्कमध्ये zipline पण आहे. खालतून मगरी असतात आणि वरती zipline करायचे आहे. ते खूप डेंजरस आहे, त्यामुळे आम्ही ते नाही केले. आता आपण अजून एक शो बघणार आहोत. त्याचे नाव alligators legends of the swamp आहे. खरं तर हे एज्युकेशनल प्रेझेंटेशन आहे. काही वेळेस आपण alligator पासून ट्रॅप झालो किंवा alligator च्या मध्ये आपण फसलो तर या शोमध्ये ते सांगतात आपण कसे त्यांच्यापासून सुटू शकतो. बघा त्याने कसे पकडले आहे.
alligator सोबत ह्या पार्कमध्ये डोमेस्टिक ॲनिमल पण आहेत. खरं तर इंडियामध्ये बाहेर घरासमोर असे प्राणी बघितले जातात, पण इथे असे petting zoo मध्ये बघितले जाते. मुलं खूप खुश होतात, त्यांना फीड करतात, त्यांच्यासाठी खूप छान अनुभव असतो.
Hold on, Bubba, you already done? What? Uh-oh, wait, don't worry.
आता आपण आलो आहोत एक शो बघण्यासाठी.
Cooter can still catch up. Come on, y'all, let's keep making noise for Cooter.
तो ह्या पार्कचा Highlight part आहे. तो एक alligator चा जंपारो show आहे.
Wait, what? Wait, hold on, hold on, wait, wait.
इथे alligator मध्ये कॉम्पिटिशन चालू असतात.
<laughs> I didn't get to see all your guys' jumps. It was too fast. It was higher than Snoop Dogg. No way. All right, so audience. But I'm not gonna lie, I didn't see all your guys' jumps, but the audience, they saw everything, so we'll leave it up to them. So Bubba side, you think he deserves the job of this part? Let's make some noise for Bubba! Cooter side, you think he deserves the job of this part? That's right. You want him to get the job of this part? Let's make some noise for Cooter! And guess who looked at Rico? I'm not even gonna say. Yeah, Cooter side won, so let's make some noise for Cooter! Bubba, hey, what do you think you're doing? Stop being a sore loser. We lose gator handlers all the time. We'll have you back next week. Y'all give a round of applause to these two knuckleheads risking life with me, guys.
आता आपण आलो आहोत ब्युटिफुल फ्लेमिंगो बघण्यासाठी. यांचा कलर पिंक आणि ऑरेंज यांचा मिक्स आहे आणि आपण बघू शकता त्यांची मान, पाय किती मोठे आहेत. ह्या पार्कमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमल, बर्ड, क्रोकोडाईल, alligator बघायला मिळतात. खरं सांगायचे झाले तर जे डोळ्यांनी बघितले त्यावर विश्वास बसत नाही. खूप सारे alligator, क्रोकोडाईल आणि बरेच काही एका ठिकाणी बघितले. तो अनुभव वेगळाच होता. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला पण आवडेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye.